महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या समृद्ध व विकसित ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सव रासरंग 2024 हा उत्सव भरविला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडाई MCHI ने 2017 मध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान दररोज संध्याकाळी 7 वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होईल. तत्पूर्वी या उत्सवाचे मंगळवारी दिनांक 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी 10 वाजता मंगलमय वातावरणात भूमिपूजन संपन्न झाले. बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढीचे स्पंदने लक्षात घेऊन क्रीडाई MCHI ने आशर ग्रुप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव भरविला आहे. बॉलिवूडमधील ढोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चौकसी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरांमध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येईल. त्याचबरोबर दररोजच्या आरतीवेळी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते व अभिनेत्रींची उपस्थिती राहील, अशी माहिती क्रीडाई MCHI ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली. या उत्सवामुळे ठाण्याच्या सांस्कृतिक लौकिकात भर पडली आहे, असे श्री मेहता यांनी नमूद केले. दरवर्षी रासरंग उत्सवातील गर्दीत वाढ होत असून ठाण्यातील नवरात्र उत्सवात हा उत्सव लोकप्रिय आहे. या पार्श्वभूमीवर क्रीडाई MCHI ने 1 लाख चौरस फूट क्षेत्रफळात उत्सव भरविला आहे. दांडिया नृत्य करणाऱ्यांसाठी जमिनीवर लाकडी प्लॅटफॉर्म टाकले जाणार असून सुरक्षेसाठी 200हून अधिक बाउन्सर्स व सुरक्षा रक्षक, 50हून अधिक CCTV कॅमेरे यांच्यासह आपत्कालीन परिस्थितीसाठी डॉक्टरांसह वैद्यकीय पथक तैनात केले जाईल. सहभागी होणाऱ्या भाविकांसाठी भव्य अँपल पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजयभाई आशर यांच्या मार्गदर्शनाखाली MCHI क्रीडा रासरंग गेली 7 वर्ष या ठाण्यामध्ये आयोजित करत असतात. जगप्रसिद्ध गरबा स्टार वादक या ठिकाणी ठाण्यात येत असतात आणि 9 दिवस अतिशय उत्कृष्ट प्रकारे गरब्याचं आयोजन केलं जातं आणि हजारोंच्या संख्येने यामध्ये उपस्थित राहत असतात आणि त्या मंडपाच्या पूजनाकरता या ठिकाणी आलेलो आहे. ठाण्याचा रासरंग हा गरबा एक ब्रँड झालेला आहे. अतिशय उत्तमपणे ही सर्व मंडळी काम करत असतात.
साहेब, संपूर्ण ठाण्यामध्ये नवरात्रोत्सवाची कशा प्रकारे तयारी असणार आहे, कशा प्रकारे साजरा केला जाणार आहे संपूर्ण?
नवरात्रोत्सव 9 दिवस जो स्त्री शक्तीचा जागर आहे, देवीचा जागर आहे, तो ठाण्यात अतिशय धार्मिक आणि उत्साहाच्या स्वरूपात साजरा केला जातो आणि तशा पद्धतीने तयारी सुरू आहे.
17 म्हणजे 2017 पासून आपण चालू केला होता. ते मोरेला मिल कंपाऊंड मध्ये होता. हे टायमाने आम्ही कोपरी म्हणजे ईस्ट मध्ये आणलेला आहे, जो मुंबई आणि ठाण्याच्या बॉर्डरवरती आहे. ऑक्टोबर नाका एक सुंदर रेक्टेंगल ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये कार्यक्रम राबवणार आहे. 3 ऑक्टोबर पासून 12 ऑक्टोबर पर्यंत हे कार्यक्रम आहे. पूर्ण आपले अपना सिक्युरिटी का व्यवस्था किया है, पार्किंग का एम्पल व्यवस्था है. तो सगळ्याला मी आमंत्रित करतो की हे टाइम पण 2024 मध्ये रासरंग रोकिंग होणार आहे. तो सगळा म्हणजे पूर्ण मुंबईवासी, मीरा भाईंदर, बोरिवली सगळे पासून लोक इथे दांडिया लवर्स will join here. पुण्यामधून येते लोक, नाशिक मधून येते, तो सगळ्याला हार्दिक स्वागत आहे.
कोणकोणत्या प्रकारची सेलिब्रिटी या ठिकाणी यावर्षी?
पूर्ण आम्ही सगळे IAS officer, IPS ऑफिसरला बोलवतो. तीन चार फिल्मच्या इनॉग्रेशन होणार. मराठी आर्टिस्ट येणार, मराठी film artist, Gujarati film artist, सगळ्यांना आम्ही निमंत्रित करतो आणि नेहमीप्रमाणे ते 10 दिवस पर्यंत डेली सेलिब्रिटी येणार.
Hello everyone, we all bikers are from Beauty on Bike and we are arranging a rally on 12th of October on Vijayadashmi for Beauty on Bike. Our tagline is Nari Shakti Yuge Yuge, Narayani to Nari to Narayani. Join us from Bye.